कर्म रहस्य. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अपेक्षा अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आपणास आज एक कथा सांगणार आहे. आपणास कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. कर्मरहस्य. ज्या घरात निरंतर श्रीपादांचे नामस्मरण, कीर्तन, ध्यान होत असते त्या घराचा सारा परिसर, अंगण परमपवित्र व दिव्य स्पंदनांनी भरलेला असतो. तेथे पवित्र अशी शांती निर्माण झालेली असते. नरसावधानी खरे तर जन्माने ब्राह्मण. हे नरसावधानी हे श्रीपादांचे आजोबा, पण त्यांची वृत्ती कलुषित असल्यामुळे व तशीच स्पंदने अवतीभोवती पसरल्यामुळे त्यांचे आतिथ्य श्रीपादांनी स्वीकारले नाही. त्यातले हेच रहस्य आहे. जीव आपल्या कर्मानुसार कसा जन्म घेतो त्यामुळे ही वर्णरचना रचली गेली. जर्मन देशात राहणाऱ्या जॉन नावाच्या माणसाला ब्रह्मज्ञानाची गोडी लागली. तो आपल्या उत्तर आयुष्यात कुरवपूरला आला. त्याला श्रीपादांचे दिव्य दर्शन घडले व अनुग्रह प्राप्ती झाली. नरसावधानी पिठापुरात राहत होते, पण बरेच वर्ष त्यांनी श्रीपाद प्रभू हे दत्तावतार आहेत हे ओळखलेच नाही. ओळखल्यावरही बरीच साधना केल्याशिवाय त्यांना श्री दत्ताचा अनुग्रह प्राप्त झाला नाही. मी तिरुमल दासांना विचारले, मी म्हणजे शंकर भटाने, अहो आपण जीवनकण बदलतात असे सांगितले तर मग प्रत्येक जातीला आत्मा असतो. तो दिव्य दिव्यम स्वरूप रूपी दत्तात्रेयातून निघालेला एक भाग आहे. तो नेहमी महाशक्तीशी संबंधित असतो. जात म्हणजे सामूहिक व्यक्तिमत्व, त्यात त्या व्यक्तीचे विविध गुण पाहावयास मिळतात. शक्ती सामर्थ्य अंतर्लीन असते. याचप्रमाणे गावाचा, शहराचा व देशाचा आत्मा असतो. म्हणूनच आपण आपल्या निवासभूमीला भूमाता म्हणतो. हिमालयातील देवता शक्तीचे नाव हिमवंत. त्या हिमवंताची मुलगी पार्वती ही आहे, म्हणून हिमपुत्री म्हणून ओळखली जाते. सूर्य भगवानाचा मुलगा यमधर्मराज म्हणजे जीवात्मा. शुभाशुभ कर्मानुसार शिक्षा ठ ठोठावणारा तो एक देवात्मा आहे. सूर्य भगवानामुळे सर्व जीवांना चैतन्य मिळते. आकाशातला सूर्य वेगळा व त्या सूर्याचा देवता स्वरूप देवात्मा वेगळा.
क्षत्रिय जर आपली क्षात्रवृत्ती सोडून वैश्यवृत्ती स्वीकारून व्यापार, उदीम, शेती व गोपालन करू लागला तर त्याचे मन, बुद्धी व शरीर यात बदल होऊन तो वैश्यच बनतो. ब्राह्मणाने जर क्षात्रवृत्ती स्वीकारली तर तो क्षत्रिय होतो. परशुराम, द्रोणाचार्य, कृपाचार्य हे जन्मतः ब्राह्मण असून त्यांनी क्षात्रधर्म स्वीकारलेला दिसतो. कुसुमश्रेष्ठी वैश्य असून क्षत्रिय झाला. आता माझेच बघ ना, मी जन्माने शूद्र, परंतु श्रीपादांच्या कृपेने मला ब्रह्मज्ञान झालेच की नाही, असे तिरुमलदास म्हणतात. अशा प्रकारे जन्माने माणूस कुणीही असो, पण तो त्याच्या कर्मामुळे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र बनू शकतो. पण कालांतराने सांघिक बंधन होऊन वर्णव्यवस्था रूढ झाली, असे तिरुमलदास शंकर भटास सांगतात. पुढे ते म्हणाले, श्रीपादांनीच एकदा सांगितले होते की परमात्म्याचे मुख ब्राह्मण असते, बाहू क्षत्रिय व करू वैश्य, पाद वैश्य व पाद शूद्र सूचित करतात. शंकरभटा, तू आमचे आतिथ्य स्वीकारलेस, आमचे जेवण ब्राह्मणासारखेच आहे. कर्मामुळेच माणूस मोठा बनतो. माणसाला ज्याच्या त्याच्या कर्माचे फळ मिळत असते. ज्याने जसे कर्म केले तसे फळ मिळते. म्हणून आपणास संत महात्मे सांगत असतात, कर्म सावधपणे करा, काया वाचा मने कुणाला दुखवू नका, त्रास देऊ नका. सतत केल्या सतत केलेल्या नामस्मरणामुळे सुद्धा माणसाच्या आयुष्यात येणारी सुखदुःखे व अडचणी संकटे सौम्य बनतात. अतितीव्र प्रारब्ध बदलण्यास मदत होते. आपली कामे वेळेवर होण्यास मदत होते. म्हणूनच भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने सांगितले आहे की कर्मण्ये वाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, कर्मण्ये वाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करीत राहा, फळाची अपेक्षा न धरता कर्म करीत राहावे. चांगले कर्म करणे हा माणसाचा धर्मच आहे, पण फळाची अपेक्षा करू नका. माणसाला मानवजन्म हा चौऱ्याऐंशी लाख योनीतून एकदाच मिळतो. या मानवजन्मातच माणसाला परमेश्वर प्राप्ती करून घेता येते, कारण इतर पशु प्राण्यांना मानवाप्रमाणे बुद्धी नसते. बुद्धीच्या जोरावर माणूस सर्व कार्य करू शकतो. माणसाने कितीही काटेकोरपणे वागून जागरूकपणे कर्म केले तरी मागील जन्मातील प्रारब्ध प्रारब्धभोग त्याला भोगावेच लागतात. असे आहे कर्माचे रहस्य. श्रोते हो, आपणास कथा आवडली का? आवडल्यास हाईप व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. श्रोते हो, माझ्या कथा आपण आवडीने ऐकल्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो.